शुक्र है और आप सबकी दुआएं हैं कि आज हमें वंचित बहुजन आघाड़ी के तरफ से कल्याण लोकसभा के लिए मुझे प्रकाश अंबेडकर साहब ने मुझे टिकट दिया है। मुझे गर्व है इस पार्टी पे जिन्होंने एक मुसलमान को चुन के और टिकट दिया है। आज हिंदुस्तान के हर कोने में देखिए, कहीं भी नहीं वंचित लोगों को, नहीं मुसलमान लोगों को, नहीं शेड्यूल कास्ट के लोगों को ऐसा सीट मिलता है। ये मुश्किल है, नामुमकिन है, लेकिन आज मुझे गर्व है मुझे एडवोकेट प्रकाश अम्बेडकर सर का, जिन्होंने मुझे इस एरिया में सीट ला करके दिखाएंगे और मुझे टिकट दिए, ये मैं उनका शुक्रगुजार हूँ।
आणि या सर्वाचं या ठिकाणच्या सर्वसामान्य माणसाशी जर का आपण चर्चा केली तर याच्या बोलण्यामधून मोदीसाठी अनेक शिव्यांची लाखोली निघते. हा मोदी आता हटवला पाहिजे याच्याबद्दल इकडच्या सर्व उमेदवाराची आई काल परवा पप्पू कलानीच्या घरी गेल्याची बातमी मला आता कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सांगितली. म्हणजे आपल्याला दाखवण्यासाठी हे जरी वेगळं वेगळं दाखवत असले तरी हे प्रत्यक्षात आतून एक आहेत. आणखीन एक गोष्ट आपण लक्षात घ्या की आज शिंदे गट मोदीच्या शेजारी खुर्चीवर बसून महाराष्ट्राची सत्ता उपभोगत आहे आणि जर का या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकानंतर जर का खासदार कमी पडले तर हा उरलेला शिवसेना जो आहे, उबाठाचा शिवसेना, हा सांगायला मागतो की या ठिकाणी परप्रांतीयांनी येऊन मुंबईची आणि या संपूर्ण भागामध्ये परप्रांतीय जो उद्योगधंदा करत आहेत, जे कामं करत आहेत, जी सेवा देत आहेत, त्याच्यासाठी त्यांना या ठिकाणी ज्या नोकऱ्या मिळत आहेत त्यांच्या सेवेवरतीच आज खरं म्हटलं तर आपली ही शहरं चाललेली आहेत. त्यांना अशा प्रकारे त्यांनी आमची या ठिकाणी गर्दी वाढवली, अशा प्रकारच्या शिव्या देण्यासाठी राज ठाकरेंना मोदींनी सोबत घेतलेला आहे. आपण लक्षात घ्या की यांचं संपूर्ण राजकारण हे अशा प्रकारे भांडणं लावण्याचं आणि केलं पाहिजे, ही मागणी आपण त्यावेळेस केली. त्यामुळे लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये दंगा फसादचं राजकारण आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, हे आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे.
जय भीम, जय संविधान. आपण Bhimshahi Newsवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.